जगातील पहिली CNG two wheeler कोरेगावात दाखल. बजाज showroom Nitin sales and service कोरेगावमध्ये CNG two wheeler freedom उपलब्ध. वाढते पेट्रोलचे दर, टू व्हीलरबाबतचे ॲव्हरेजची चिंता आदी समस्यांपासून ग्राहकांना सुटका देण्यासाठी बजाज कंपनीने भारतातील पहिली CNG bike बनवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार कोरेगाव शहर व तालुक्यातील पहिली CNG bike freedom ही मेन रोडवरील मार्केट यार्ड शेजारी असलेल्या बजाज शोरूम नितीन सेल्स अँड सर्व्हिसमध्ये दाखल झाली. या CNG बाईकमध्ये 2 किलो गॅस टाकी, 2 लिटर पेट्रोल टाकी, डिस्क ब्रेक, अत्याधुनिक लाईट व्यवस्था व अनेक विविध फीचर्स देण्यात आल्याची माहिती नितीन सेल्स अँड सर्व्हिसचे संचालक करण शेठ ओसवाल यांनी माध्यमांशी बोलताना दिली. या अत्याधुनिक CNG बाईकचा फर्स्ट लॉट उतरविताना नितीन सेल्स अँड सर्व्हिसचे प्रमुख संचालक नितीन उर्फ बुच्चू शेठ ओसवाल, राकेश शेठ ओसवाल, करण शेठ ओसवाल, सेल्स मॅनेजर नितीन कांबळे, कर्मचारी व ग्राहक उपस्थित होते. तरी कोरेगाव शहर व तालुक्यातील नितीन सेल्स अँड सर्व्हिसच्या असंख्य ग्राहकांनी या भारतातील पहिल्या बजाज कंपनीच्या CNG बाईकचा खरेदीचा लाभ घ्यावा, असे आवाहन नितीन सेल्स अँड सर्व्हिस व टीमतर्फे करण्यात आले आहे.
नमस्कार, मी करण ओसवाल, नितीन सेल्स अँड सर्व्हिस, कोरेगाव, नियर मार्केट yard. आपली भारताची फर्स्ट CNG bike launch झालेली गाडी आता आपल्या इथं उपलब्ध झालेली आहे. 125 CC वेरियंटमध्ये आहे गाडी. तीन वेरियंटमध्ये गाडी आहे. 2 किलो CNG आणि 2 लिटर पेट्रोलमध्ये आहे गाडी. 2 किलो CNG आणि 2 लिटर पेट्रोलमध्ये ही गाडी 330 किलोमीटर चालणार आहे. LED headlight आहे, डिस्क ब्रेक आहे, कॉम्बी ब्रेक सिस्टीम आहे गाडीला. गाडीमध्ये पाच कलर अवेलेबल आहेत. तरी ग्राहकांनी त्याचा लाभ घ्यावा.
मी नितीन सेल्स सर्व्हिसचा मॅनेजर नितीन कांबळे बोलतोय. तर आपल्या CNG launching, भारतातली CNG first bike आपल्या इथं उपलब्ध आहे. तरी ग्राहकांनी ह्या शोरूमला भेट द्यावी. पत्ता आहे market yard, Koregaon. Nitin cells and service, Koregaon, Bajaj market yard.
अभी क्या हुआ है, ट्रक आया है गाड़ी CNG का.
जावा की तुम्ही तिथे उभा राहा. अहो, ते तुम्हाला पेपरमध्ये तुमचं नाव देतो.
कर चालू.
लाईट दिसू दे त्यांना. फायरिंग नको करू.
इकडे बघ करण.